आतमध्ये घेतच नाही.
चौघीना
चौघींना नाही, आम्ही पन्नास जण आहेत, कोणालाच नाही घेत आहे.
कोणा एकाही मुलाला कंपनी
बोलते तुम्हाला सुट्टी आहे सगळे, तुम्ही घरी जावा सांगितलं. आणि जे बिहारी आहेत ना, दिल्ली युपीवरून आलेत ना, त्यांना तिकडे त्यांनी काम करायला लावलंय.
किती जण आहेत ते?
ते पंधरा वीस जण असतील, कारण ते बारा तास करतात म्हणून ना. आम्हाला ती जबरदस्ती करते का तुम्ही बारा तास काम करा.
आताच राहतात का बाहेर येतात रोज?
बाहेर येतात रोज, पण आम्ही तीन दिवस गेटकडेच उभे होते ना, ते ते जात नव्हते. काल काय झालं, आम्ही उद्या बोलायला म्हणजे मॅडमला थांबवत होते का मॅडम आम्हाला तुमच्याशी दोन मिनिटं बोलायचं आहे, तुम्ही का नाही घेताय आम्हाला आतमध्ये, ते रिझन तरी सांगा आम्हाला. तर ती उतरत होती कारमधून, तर आम्हाला वाटलं का ती आमच्याशी बोलायला उतरते, पण तिने ड्रायव्हरला उतरवलं तिने आणि ती स्वतः बसली ना. आम्ही सर्व उभे होते ना, तर आमच्यावरून तिने गाडी घेतला. तर आमची जोडीदार आहे ना, तिचं पूर्ण पायाला फ्रॅक्चर झाला ना, ती तिकडे चक्कर येऊन पडली. तर आम्ही घाबरले ना, मग तिला हॉस्पिटलला घेऊन गेले आणि मग तिने डायरेक्ट त्या बारा तासाचे पोर आहेत ना, त्यांना सगळ्यांना आतमध्ये घुसवला आणि आम्हाला लक्षात नाही देत. आम्ही काल पोलीस स्टेशनला गेलेले तरी पण आम्हाला हाडूड करत होते, का कोण लक्षात नाही देत. आता आम्ही गेल्या एक वर्षापासून भांडत आहे ना, आमचा पेमेंट आम्ही आम्हाला चार वर्ष झाले, बाकीचे आठ वर्ष दहा वर्षाची तर सर्व पोरं आहेत, पण आम्हाला कोण लक्षात नाही घेत.
किती वर्ष झाली तुम्हाला सगळ्यांना कामाला? आणि काय बनतं त्या कंपनीमध्ये?
बोलते तुम्हाला करायचं असेल तर बारा हा
कंपनी. तुला बातमी बघितली तर मी पण पाहिली स्वतः.
आम्हाला तसेच करत आहेत आम्ही तीन दिवस.
नंतर मग मला याचा कॉल आला.
गुन्हा काय झालाय माहिती का? गुन्हा दाखल झाला, पण तिला पोलिसांनी सोडून दिलं की आमच्याकडे फिमेलसाठी सेल नाही आणि तिचा जो ड्रायव्हर आहे त्याला बसवून ठेवलं.
हा
आणि आज देखील हे लोक एस पी ऑफिसला गेले होते, पण तिथलं काही
हा, भेटले बोलतोय आणि पत्र पण दिलं त्यांना आम्ही.
भेटलेले, बोलले, पत्र पण दिलं आम्ही. बोलतात
बोलते आम्ही कारवाई करू बोलते, आणि मला पण वरून दबाव येत आहे बोलते, फोन येतात बोलते.
ते लोक पण
फोन येतात.
काल ते पण ओरडायला लागलेले, काल आम्हाला पोलीस स्टेशन बाहेर होता.
आणि तिने आमच्यासोबत असं केलं ना, त्यांना सेफ्टी दिलाय आतमध्ये पोलिसांना ना, आम्हाला काहीच ना, आम्हाला घेतच नाही.
कंपनीमध्ये
त्यांना सेफ्टी दिला, दोन दोन पोलीस दिले कंपनीच्या आतमध्ये.
तुझ्यावर काय कारण?
मुंबईच्या ऑफिसला घुसून दिला
पण सध्या तरी ते सर्व इकडेच असतात.
रोज असतात.
त्यांचं येणं जाणं असतं इकडे.
हा रोज म्हणजे एकतरी फेरी असतेच त्यांची, असतील एखादा मला वाटतं.
आता असतील त्या अपंग आहेत या आहे.
आणि शेवटी कसं अपघात वगैरे असतात तर झालं.
की एका तरुण मुली तरुण मुलीला तिने अपंग करायची वेळ आली. म्हणजे ती जर गाडी थोडीशी उलटी घुसली असती ना तर त्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं असतं.
हो,
आणि हा
नाही तिथं तर काय एखादी दुसरी पण ती समोर मुली होती, एखादी खाली पडली, एखादी जीव पण गेला असता, मग काय, बरोबर
जीव पण गेला असता ना सर. आणि एका कंपनी मालकाने हे केलंय, उद्या पालघरमध्ये सगळे कंपन्या मला कामगारांना गाडी खाली चिटकायला सुरू करतील.
बरोबर. काही कामगारांचे त्यांनी ते म्हणजे प्रश्न महत्वाचा होता का कामगारांच्या काय समस्या आहेत.
ह्या समजून घेतल्या पाहिजे.
कामगार आता तिथे कामगार कामगार हे गोरगरीब लोक आहेत. चौदा किती बारा का चार चौदा हजार सहाशे रुपये स्टार्ट काय तर काही असेल तरी पण गरीब लोकच आहेत.
मिनिमम वेतन वेतन पण त्या मुलींना मिळत नाही.
ते तेच कामगार आहेत, त्याच काम.
आता आम्हाला तीन दिवस झाले ती आतमध्ये नाही घेत आहे. आम्ही पण भाड्याने इकडे राहतो, आमचे पण लोन वगैरे आहेत, ते दिवस पण ती भरून नाही देत आहे.
बरोबर,
आणि जर ती हँडिकॅप आहे तर तिला लायसन्स कोणी दिला गाडी चालवायला?
ठीक आहे. आज आज आज.
मला माझी मी तुम्हाला एवढी त्यांना उद्या अरेस्ट करावी एवढीच आमची मागणी. हा, चल येतो.
तुमचे जे काही आउटस्टँडिंग जे आहे तुमच्या बॅलन्स मला एक दिवसाचा वेळ द्या. उद्या मला शक्य नाही, पण मी परवा येतो. उद्या मी ते वाढवण बंदरासंदर्भात माझी जैन पेटीला मिटिंग आहे, साहेबांनी राजसाहेबांनीच पाठवलं, त्यामुळे मला तिकडे जावंच लागेल. पण परवा मी तुमच्या कामासाठी येतो, ठीक आहे?
आम्ही मग उद्या येतो जायचं जायचं.
नाही, नारळी पौर्णिमा आहे. तुमचं रेग्युलर जे चालू आहे ते करायचं, बरोबर आहे? उद्या आमची टीम वाटल्यास या कंपनीला भेटायला पण जाईल. उद्या तुम्ही जा सगळे. हा, प्रयत्न करा भेटून या मुलींना कामाला आतमध्ये जॉईन करता येत का, नाही तर मग जसं तुम्ही आणि हे ठरवा त्या दिवशी मी इथे आहे. हां, चल.
ते काल जे मुस्तांग म्हणजे झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मला असं वाटतं की काल जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी घटना होती. काही तरुण मुलींवर ज्या पद्धतीने गाडी टाकण्यात आली त्यातून त्या मुलींना मारण्याचंच इंटेन्शन होतं. तो पोलिसांनी जी कारवाई केली ती योग्य आहे, पण त्याच्यासोबत त्या महिलेला देखील अटक करणं गरजेचं आहे. आता मी इथले जे पी I आहेत त्यांच्याशी बोललो तर त्यांचं मत आहे की त्यांना नीट चालता येत नाही. पण मी म्हटलं जरी त्यांना शरीराने नीट चालता येत नसेल तरी ते इथनं खूप स्ट्रॉंग आहेत. त्याच्यामुळे जर अशा परिस्थितीत देखील जर एखाद्या मुलीच्या अंगावर गाडी टाकावी त्यांना वाटत असेल तर ते क्रिमिनल माइंडेड आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अटकही झालीच पाहिजे.